महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर असलेल्या नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात एक शांत दूरवर वसलेलं तापसा नावाचं गाव आहे निसर्गाच्या सानिध्यातलं साधं भोळं जीवन जगणाऱ्या लोकांचं हे गाव अनेक वर्षापासून शिक्षणाच्या क्षेत्रात मागं पडलं होतं पण दोन वर्षापूर्वी या गावच्या शाळेत एक नवीन मुख्याध्यापक नियुक्त झाला राजू सिंह नावाचा त्याच्या आगमनाने शाळेत एक नवा उत्साह संचारला राजू सर विशेषतः विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकवण्यात कुशल होते आणि त्यांची शिकवण्याची पद्धत देखील अतिशय प्रभावी होती जेव्हापासून ते शाळेत रजू झाले तेव्हापासूनच गावकऱ्यांना त्यांचं वागणं खूप आवडायला लागलं कारण ते प्रत्येकाशी खूप आपुलकीने संवेदनशीलतेने आणि मृदू भाषेत बोलायचे पण त्या गोड बोलण्याच्या प्रेमळ वागणुकीच्या चेहऱ्यामागे एक असा चेहरा दडलेला होता ज्याची कल्पना गावातल्या एकाही व्यक्तीला नव्हती एक, एक राक्षसी प्रवृत्ती त्यांच्यामध्ये लपलेली होती एक अशी बाजू जी हळूहळू बाहेर यायला सुरुवात झाली साधारणपणे सहा महिन्यापूर्वी शाळेत विद्यार्थ्यांना पोलीस भरतीची आवड निर्माण होण्यासाठी त्यांच्या शाळेमार्फतच एक उपक्रम राबवण्यात आला होता या उपक्रमामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांना पोलीस प्रशिक्षण दाखवण्यात येणार होतं प्रशिक्षण केंद्रामध्ये त्या शाळेतील दहावीच्या विद्यार्थ्यांची सहल जाणार होती आणि त्या पूर्ण शाळेची सहल तिथे गेलीसुद्धा परंतु त्या दिवशी दहावीत शिकणारी प्राजक्त नावाची मुलगी गैरहजर असल्यामुळे तिला आपल्या शाळेतील मैत्रिणींसोबत ते प्रशिक्षण केंद्र पाहायला जाता आलं नाही जेव्हा दुसऱ्या दिवशी ती मुलगी शाळेत आली तेव्हा तिच्या त्या सगळ्या मैत्रिणी पोलीस प्रशिक्षण केंद्राबद्दलच चर्चा करत होत्या आपण मात्र काल शाळेत गैरहजर राहिल्यामुळे आपल्याला ते केंद्र पाहायला जाता आलं नाही याचे प्राजक्ताला वाईट वाटत प्राजक होते खरं तर प्राजक्ताला लहानपणापासूनच पोलीस व्हायचं होतं त्या मुख्याध्यापकाला प्राजक्ताला हळहळ वाटते आहे ते समजलं आणि खरं तर हाच डाव त्या मुख्याध्यापक असणारा राजू सिंह चव्हाण यानं साधला तो प्राजक्ताच्या आई वडिलांना चांगलंच ओळखत होता शाळेचा मुख्याध्यापक होता म्हणून प्राजक्ताच्या आईवडिलासोबतही त्याचा चांगलाच संवाद होता त्यामुळे त्यानं तिच्या आईवडिलांना सांगितलं की प्राजक्ता काल गैरहजर होती म्हणून मी तिला व अजून काही मुलींना पोलीस प्रशिक्षण केंद्र पाहायला घेऊन जातो आहे प्राजक्ताच्या भोळ्या आईवडिलांना त्या मुख्याध्यापकावर डोळे झाकून विश्वास ठेवला आणि आपल्या दहावीत शिकणाऱ्या मुलीला त्याच्यासोबत जायला होकार दिला हे सगळं जेव्हा घडलं तेव्हा नुकतीच दिवाळी आणि दिवाळीच्या सुट्ट्या सुरू होत्या या सुट्ट्यामध्येच अठ्ठावीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला त्या मुख्याध्यापकाने आपली चारचाकी गाडी घेऊन प्राजक्ताच्या घराकडे तिला घेण्यासाठी आला आणि त्यानं प्राजक्ताच्या आईवडिलांना सांगितलं अजूनही दोन तीन मुली आहेत ज्यांना मी प्रशिक्षण केंद्र पाहायला घेऊन जात आहे पण प्रत्यक्षात तसं काहीही नव्हतं खरं तर प्राजक्ता देखील त्या दिवशी पोलीस प्रशिक्षण केंद्र पाहण्यासाठी खूप जास्त उत्साही होती पण त्या मुख्याध्यापकाने आपली गाडी त्या गावाच्या बाहेर जाताच संधी साधली आणि प्राजक्ताचं लक्ष नसताना त्या पाण्याच्या बॉटलमध्ये गुंगीचं औषध मिक्स केलं होतं आणि पाणी प्यायचं का म्हणून ती पाण्याची बॉटल प्राजक्ताला त्या मुख्याध्यापकाने पिण्यास दिली भोळ्या भाबड्या प्राजक्ताला अजून जगाची ओळख नव्हती आपल्या सरांनी दिलेलं पाणी तिने अगदी निरागस्त्याने पिलं आणि मग काय पाणी पिल्यावर तिला हळूहळू गुंगी यायला सुरुवात झाली मात्र आपल्यासोबत काय होत आहे तिला काहीच समजत नव्हतं तिचं डोकं हळूहळू जड पडू लागले आणि तिला चक्कर सुद्धा आले आणि काही मिनिटातच ती बेशुद्ध पडली प्राजक्ता बेशुद्ध पडलेली बघून त्या मुख्याध्यापकाने गाडीचा रस्ता लगेचच बदलला आणि भयानशा सुनसान रस्त्यानं गाडी चालवली जिथे कोणीच नाही तिथे जाऊन त्यानं ती, ती गाडी थांबवली आणि प्राजक्ताला उठवण्याचा प्रयत्न केला परंतु प्राजक्ता शुद्धीतच नव्हती मग काय त्याने पुरेपूर फायदा घेत प्राजक्ताला गाडीच्या मागच्या सीटवर बसवलं आणि तिच्यासोबत वाईट कृत्य केलं हेच नाही तर त्याने तिच्यासोबत जे काही केलं होतं त्याचा पूर्ण एक व्हिडिओसुद्धा बनवला खरं तर प्राजक्ताला आपल्यासोबत काहीतरी घडत आहे अशी जाणून तर होत होती परंतु बेशुद्ध अवस्थेत असल्यामुळे ती मुख्याध्यापकाला कर प्रतिकारसुद्धा करू शकत नव्हती हो पण जेव्हा तिला शुद्ध आली तेव्हा तिने कसे बसे स्वतःला सावरले आणि समोरच त्या नाराधाम मुख्याध्यापकाला बसलेलं पाहिलं ज्यावेळी व्यक्तीला गुरुपौर्णिमेला आपण पूजलं त्याच मुख्याध्यापकाने आपल्या विद्यार्थीसोबत असले वाईट कृत्य केले त्याचा विश्वास प्राजक्ताला आता बसत नव्हता जेव्हा तिने गाडीत ओरडण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या मुख्याध्यापकाने तिच्या तोंडावर हात ठेवून तिचं तोंड दाबलं तो हसतच आपण काढलेला व्हिडिओ तिच्यासमोर पकडतच तिला बोलला जर तू हे कोणाला सांगितलं तर हा व्हिडिओ मी जगाला दाखवेल तुला जिवंतपणे मारेल अशी धमकी त्या मुख्याध्यापकाने त्या लहानशा मुलीला दिली खरं तर प्राजक्ता जीव जाईल याला घाबरली नव्हती परंतु प्राजक्ता तसा व्हिडिओ बघून घाबरली कारण जर हा व्हिडिओ व्हायरल झाला तर आपल्या आईबापाची इज्जत जाईल यामुळे प्राजक्ता खरंच खूप घाबरली आणि शांत बसली आता इथून पुढे नेहमी तेच सुरू झालं प्राजक्ता जेव्हाही शाळेत जात तेव्हा हा मुख्य अध्यापक तिला तो व्हिडिओ दाखवून तिच्यासोबत संबंध बनवत आपल्या वाचण्याचा तो तिला शिकार बनवत प्राजक्ता मजबूत होती त्यामुळे तिने हे सगळं सहन केलं आता शाळेत अनेकदा त्याच्यासोबत हेच सगळं घडू लागलं होतं एक दिवस अचानकच प्राजक्ताला खूप चक्कर येऊ लागले तेव्हा तिला समजलं की ती दोन महिन्याची गरोदर आहे आता काय करायचं प्राजक्ताला समजेना घरी तर सांगू शकत नाही शाळेत तर रोजच मुख्याध्यापक तिसोबत वाईट कृत्य करायचा जे काही झालं आहे ते आता आपण त्यालाच सांगायचं असं तिनं ठरवलं आणि मुख्याध्यापकाला आपण गरोदर असल्याचं तिनं सांगितलं मुख्याध्यापक आता आपलं पाप लपवण्यासाठी गर्भपाताच्या गोळ्या घेऊन आला आणि त्या त्यानं तिला खाण्यास दिल्या तिने देखील त्याचं ऐकून त्यातील गोळ्या घेतल्या पण त्या गोळ्याचा तिच्यावर काहीही परिणाम झाला नाही आता परत घरच्यासोबत खोटं बोलत शाळेच्या कामानिमित्त जातोय म्हणत त्या मुख्याध्यापकाने प्राजक्ताला नांदेडमध्ये एका हॉस्पिटलमध्ये नेलं कारण तेथील डॉक्टर त्या मुख्याध्यापकाचा ओळखितलाच होता हॉस्पिटलमध्ये आता प्राजक्ताचा गर्भपात केला गेला इतक्या कमी वयातच त्या मुलीने इतकं काही सहन केलं पुढे काहीच दिवसात प्राजक्ताच्या शरीरात हळूहळू बदल होऊ लागले ती वयापेक्षा मोठी दिसू लागली आणि आपली मुलगी अशी स्त्रियासारखी दिसते आहे तिच्यात असा बदल कसा दिसतोय असे आईला प्रश्न पडू लागले आपल्या मुलीमध्ये काहीतरी वेगळा बदल घडताना बघून आईनं आपल्या मुलीला विश्वासात घेऊन विचारले अगोदर तर प्राजक्ताने आईला काहीच सांगितलं नव्हतं परंतु तिच्या आईनं खूप समजावून सांगितल्यानंतर प्राजक्ता रडूनच आपल्या मुख्याध्यापकानं आपल्यासोबत कसे कृत्य केले किती दिवसापासून केले आपल्यासोबत काय काय घडलं हे सगळं काही प्राजक्ताने आईला खरोखरच सांगून दिलं आपल्या मुलीसोबत इतकं सगळं घडलं आहे हे ऐकून तर प्राजक्ताच्या आईच्या पायाखालची जमीनच सरकली त्या आईने कसलीही परवा न करता लगेचच आपल्या नवऱ्याला सांगितलं दरम्यान कुटुंबाला हे कळताच कुटुंबाने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार केली आणि आरोपी मुख्याध्यापक राजू सिंह चव्हाण विरुद्ध पोक्सो अंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला तामसा शहरात ही बातमी पसरता सर्व सामाजिक संघटना आणि प्राजक्ताच्या गावातील नागरिक तामसा पोलीस ठाण्यात जमले तसेच लोकांनी तामसा शहरात बंद ठेवून निषेध देखील केला आहे त्या मुख्याध्यापकावर गुन्हा दाखल होता असतो तिथून फरार झाला त्याचा शोध लागत नव्हता तेव्हा पोलिसांनी त्याच्या पूर्ण परिवारावर लक्ष ठेवायला सुरू केलं कॉल ट्रेस केले तेव्हा तो कुठे आहे हे समजले पूर्ण सापळा रचून त्यानंतर आम्हाला नांदेड येथून तेरा फेब्रुवारीला अटक करण्यात आली या प्रकरणाची गांभीर्य लक्षात घेऊन आरोपी त्या मुख्याध्यापकाला सेवेतून कायमचे निलंबित करण्याच्या कारवाई सुरू आहे दोनच वर्षापूर्वी हदगाव तालुक्यातील संस्था अंतर्गत शाळेत शिक्षक असलेल्या या चव्हाणला संस्थेनं तामसा येथे थेट मुख्याध्यापक केले होते आणि बघा त्यानं काय कांड केले त्याने तर शिक्षक विद्यार्थ्याच्या नात्यालाच काळीमा फासला असल्या शिक्षकांना फाशी शिक्षा व्हायला हवी आणि त्यासाठी आपण सगळ्यांनीच आवाज उठवायला हवा खरं तर मित्रांनो या घटनेवरून वाटतं की पालकांचा आपल्या मुलासोबत संवाद खूप कमी आहे तुम्ही आपल्या मुलासोबत अगदी मैत्रीचं नातं तयार करा जेणेकरून आपल्या मुलासोबत जेही कधी काही वाईट घडेल ते सगळ्यात अगोदर तुम्हालाच येऊन सांगतील ना की स्वतः सगळं सहन करतील प्राजक्ताने अगोदर जेव्हा त्याच्यासोबत हे कृत्य घडलं तेव्हा न घाबरता आपल्या घरच्यांना सांगितलं असतं तर कदाचित पुढे जे काही झालं ते त्याच्यासोबत कधीच घडलं नसतं त्यापासून ती वाचली असती आणि तेव्हाही त्या नाराधामाला ही शिक्षा मिळाली असती त्यामुळे प्लीज आपल्या पाल का पालकापासून काहीच लपून ठेवू नका वाईट विरुद्ध आवाज उठवा चुकीचं घडत असेल तिथं न घाबरता बोला पण स्वतः सगळं सहन करत बसू नका नाहीतर खरंच हे आयुष्य बर्बाद होऊन जातं आणि खूप कमी वयात खूप काही अनुभवायला मिळतं जे कधी स्वप्नातही विचार केला नसेल मित्रांनो अशा राक्षसी वृत्तीच्या माणसाला फाशीशिवाय दुसरी शिक्षा असूच शकत नाही जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या मुलीचं बहिणीचं भवितव्य सुरक्षित असावं तर या व्हिडिओखाली तुमचं मत नक्की लिहा फाशी झालीच पाहिजे हे शब्द कमेंटमध्ये टाका कारण तुमचं एक मत समाजाला जागृत करू शकतं व्हिडिओला लाईक करा आणि अशा सत्य घटनांचा पर्दाफाश करणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका